तो तो पुढे किते खूप सेल मारत आहे म्हणजे सत्य म्हणजे प्रेम आणि असा करत आहे बोललं तर लोकं येतात एक ना एक करत नाही एक

आणि तिकडे एक स्नु नावाची जागा आहे जिकडे लोक खूप सारे लोक फिरायला येतात ते उंच उंचावर आहे साधारण तीस पस्तीस मिनिटाच चढवून जावं लागतं त्यानंतर ते, ते एक मोकळं पठार येतं जिकडे मागे डोंगर वगैरे आहे खूप सुंदर अशी जागा आहे तिकडे आम्ही फिरायला गेलो होतो आणि फोटोज वगैरे सेशन फोटोज वगैरे काढत असताना अचानक फायरिंगचा आवाज यायला लागला डोंगरातून आणि कळत नव्हतं की काय चाललंय तर आम्ही लोकल लोकांना विचारलं तर कळलं की ते म्हणाले की शेर आता आहे तो एसी फायरिंग होतीये नंतर अचानक लोक पळायला लागली सगळी म्हणजे इकडे तिकडे गर्दी व्हायला लागली लोक पळायला लागली तेव्हा आम्हाला कळलं की वरून कुठून तरी फायरिंग आहे hmm. सो तिकडे दोन टेंट्स होते त्याच्या म्हणजे त्याच्या मागे लपण्यासाठी आम्ही त्या टेंट्सच्या मागे जाऊन बसलो आणि आमच्या सोबत जी म्हणजे आमचे फॅमिली फ्रेंड होते गणबोटे जे त्या सगळ्यामध्ये माझ्या वडिलांसोबत होते ते झोपले होते आणि त्यांच्या शेजारी त्यांची बायको मी माझे आई वडील आणि आमच्या शेजारी आणखी दोन फॅमिलीज होत्या ज्या आमच्या सोबत बसल्या होत्या त्या लोक पण प्रचंड घाबरली होती आमच्या ऑपोजिट साइडला एक टेंट होता जिकडे काही लोक लपली होती तर त्यांना त्यांच्यातल्या काही लोकांवर फायरिंग झालं जे फायरिंग करत होते त्यातला जो, जो कोण तो व्यक्ती होतो तर मग तो आमच्या इथे आला आणि माझ्या वडिलांना उठवलं त्यांच्यावर पण फायरिंग झालं म्हणजे तो रागानेच सगळ्या पुरुषांना पकडून पकडून मारत होता माझे जे सोबतचे काका होते गणबोटे कौस्तुभ गणबोटे त्यांच्यावर पण फायरिंग झालं त्यांना पण पकडून गोळी मारण्यात आली माझ्या वडिलांवर तीन बुलेट फायर झाला एक डोक्यात झाली एक त्यांच्या खांद्याच्या पहाटला म्हणजे छाती जवळ झाली आणि एक कानापासून त्याच्या गेली होती पण ती लागलीच होती म्हणजे डीप कट होता तो त्याच्यामुळे माझे वडील तिथेच पडले आणि जे आमच्या सोबत होते गौस्तुक दोन ते काका माझे तर त्यांना पण बॅक फायर झाली म्हणजे मागून गोळी घातली कारण ते उलटे झोपले होते तर त्यांचा डोळा फोडला गेला त्याच्यामध्ये फुटला म्हणजे आणि त्यांना अजून बॅकला म्हणजे पाठीवर वगैरे पण त्यांच्यावर फायरिंग झाली आमच्या शेजारी जे फॅमिलीज होते त्यातले पण दोन पुरुष त्यांच्यावर पण फायरिंग झाली फायर असे बरेचसे फॅमिलीज मधले मेन पुरुष लोक होते ज्यांच्यावर फायरिंग झाली आणि ते गेले सो तिकडनं आम्हाला पळून यावं लागलं कारण आम्हाला हेल्प हवी होती तर आम्हाला हेल्प मागण्यासाठी खाली जावणं गरजेचं होतं सो अराऊंड थर्टी मिनिट्स उतरायला आम्हाला लागले तिथे एक लोकल जो घोडेवाला होता तो माणूस खूप चांगला होता त्यांनी आम्हाला हेल्प केली तो म्हणजे तो थांबला तो पळून नाही गेला तो म्हणला की आप हमारी सवारी होतो मेरा काम आहे नीचे लेके जाणं तो आम्हाला व्यवस्थित त्यांनी खाली पोहोचवलं तिथे तिथल्या लोकल लोक जेवढी पण तिथे ते घोडीसवारी वाले तिथे जे टूरिस्ट पॅक्स म्हणजे त्या राईडसाठी जी पॅकेजेस असतात ते देणारी लोक होते त्यांनी पण आम्हाला हेल्प केली मला चक्कर आली होती तर त्यांनी मला उचलून गाडीत हॉस्पिटलाइज करायचं ट्राय केलं अशी खूप सारी हेल्प तिथे मिळाली आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी वर चालली होती सो आम्हाला माहित होतं की आमची माणसं तिथनं काढली जातील साधारण साडेचार चार पाच ला आम्ही ऑलमोस्ट म्हणजे हॉस्पिटलमध्ये होतो सगळेजण त्यानंतर आम्हाला कळालं की आमची जी माणसं आहेत जी वर अडकली होती त्यांना हेलीपॅड थ्रू श्रीनगरला वगैरे शिफ्ट केलं गेलंय पण अपडेट्स काही मिळत नव्हते आम्हाला सेफ जागी ठेवलं होतं पहलगाम मध्ये जिकडे आमच्या सोबत जेवढे पण लोक ज्यांच्या फॅमिलीज मधल्या लोकांना मारलं होतं ती लोक होती आणि तिथनं मग आम्हाला रात्री साडे अकरा वाजता वगैरे कळालं बारा वाजता कि काही डेड बॉडीज तिथे आहेत म्हणजे काही लोक काही लोकांचा मृत्यू झालाय त्यांचं व्हेरिफिकेशन साठी आम्हाला बोलवलं त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं आणि त्या काकांचं व्हेरिफिकेशन मला करावं लागलं कळालं त्याच्यामुळे कि ते दोघं पण गेलेत आम्हाला तिकडनं विथ दोज बॉडीज श्रीनगरला पाठवलं पोस्टमॉर्टम साठी आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर ते आम्हाला सगळी प्रोसेस झाल्यानंतर पुण्याला आमच्या जा रिस्पेक्टिव्ह जागे पाठवणार या प्रोसेसला भरपूर वेळ लागला अराउंड चोवीस तासांच्या वर आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो फक्त एवढंच की काही लोकल लोकांमुळे हे थोडं सोयी सोपं झालं म्हणजे आमचा जो ड्रायव्हर होता तो म्हणजे मी त्या माणसाला मरेपर्यंत विसरणार नाही तो एकदम देवासारखाच माझ्यासाठी उभा होता तो तो मला होता सिस्टर आपो जो बी में हु इधर आर्मी मधले पण एक जण होते त्यांनी पण आमचे ते शेवटपर्यंत आमच्या सोबत होते लेफ्टनंट कर्नल होते काही ज्यांच्या थ्रू आम्हाला ते आर्मी ऑफिसर्स ज्यांनी आम्हाला सेफ जागी ठेवलं सो so, या काही लोकल लोकांमुळे आणि तिथल्या आर्मीमुळे वगैरे आमच्यासोबत सोबत जे काही घडलं ते फेस करणं आम्हाला थोडं इझी जात होतं बट ही घटना अशी आहे की जी आम्ही सामान्य लोक ज्यांच्या आयुष्यातले आता माझे वडील हे एकमेव आधार माझ्या फॅमिलीचा होते एकमेव कमवणारे व्यक्ती ज्यांच्यावर आमचं पूर्ण घर चालू होतं ते आता नाहीयेत म्हणजे ही गोष्ट आम्हाला पचतच नाहीये मला अजूनही मी माझ्या वडिलांचा अंत्यविधी आज सकाळी करून आले तर मला अजूनही विश्वास नाही बसत आहे की मी त्यांना अग्नी दिलाय मग तुम्ही विचार करू शकता मी खूप लहान आहे वयाने आणि मी या एज मध्ये बघितलंय तर माझ्यासाठी हे खूप अवघड आहे आयुष्यभरासाठी हे विसरणं हे दुःख मी हे कधीच नाही विसरू शकत की माझ्या डोळ्यासमोर माझ्या वडिलांना माझ्या काकांना गोळ्या मारल्या गेल्या खूप क्रूरतेने जो तो सगळा प्रकार घडला अशी जी माणसं करतात ती माणसं नाहीच आहेत ती राक्षस आहेत ती माणसं असूच शकत नाही कुठलाही माणूस इतका क्रूर नसतोच की तो इतक्या वाईट वृत्तीने एखाद्या व्यक्तीला मारेल त्यामुळे माझी अशी विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी सरकारने आणि आमच्या आता आमचं तर ता पूर्ण सगळं संपलंय तर आम्हाला पण त्यांच्याकडून योग्य ती मदत मिळावी सगळेजण तुमच्या या दुःखात सहभागी आहेत पण तिथे जेव्हा जी घटना घडली तेव्हा हल्ला करणारे एकूण किती लोक होते त्यांचा एकूण पेहराव कसा होता शस्त्र कोणती दिसत होती किती लोक होते आणि कशा पद्धतीने ते आले आणि सगळे हे ते पहाडीतूनच आले म्हणजे जिथे खूप उंच उंच झाड होती तिकडूनच ते आले ऍक्च्युली आम्हाला कळलं जेव्हा ते आमच्या जवळ आले त्यामुळे ते एक्झॅक्टली कुठून कुठून आले नाही सांगू शकत कारण आम्ही तो पूर्ण ओपन मैदान आहे तर चारी बाजूला लोकांच्या डेड बॉडीज पडल्या होत्या सो so, म्हणजे गेट वर जेकडन एंट्री करतो तिकडे एक माणूस पडलेला होता जिथे ते म्हणजे ते रोपवे सारखं एक ते स्पोर्ट असतं जे करत होते तिथे काही लोक पडलेली होती तिकडे खायचे स्टॉल्स होते तिथे काही लोकांना मारलं गेलो होतं आता आम्ही जिथे थांबलो होतं ते स्टॉल्स होते लोकल लोकांचे जिथे कपडे ते भाड्याने देतात शूटिंग करण्यासाठी तिथे काही लोक आमचं तर जसं माझेच वडील होते तिथे तस असं सांगू नाही शकत की ते एक्झॅक्टली कुठून आले फक्त ते पळत जाताना पहाडी टुवर्ड्स गेले एवढं मी सांगू शकते आता तिथेही वर अजून काही स्पॉट्स आहेत आता आम्ही जो थांबलो होतो तो मिड पॉईंट होता त्याच्या वर पण आणखी काही स्पॉट्स आहेत जिकडे आम्ही नाही गेलो तिकडे काही लोक अडकली होती ती वाचली ल की त्यातली काही लोक पण मध्ये जे रस्त्यात होते त्यांना पण धरून मारलं गेलं सो सांगू नाही शकत की ते कुठून आले होते मी तरी चार पाच लोकांना पळत जाताना पाहिलं पण ते एक्झॅक्टली किती नाही सांगू साधारण पंधरा वीस मिनिटांचा हा खेळ चालू होता पूर्ण म्हणजे आम्ही पळेपर्यंतच मी सांगते मी एक्झॅक्ट टायमिंग आता ती सिच्युएशन अशी नाही ना मी कॅल्क्युलेट करेन टाइम की किती वेळ चाललंय आणि त्यावेळेला एक एक मिनिटं पण आपल्याला एक एक तासा वाटतो सो मी त्याच्यावर नाही काय सांगू शकणार पण साधारण पंधरा ते आले पूर्ण फायरिंग झालं आम्ही एकमेकांना सांभाळणं वगैरे मध्ये वीस पंधरा वीस मिनिटाचा टाइम गेला असेल संवाद नाही ते फक्त आम्हाला एवढंच बोलत की तुम्ही कलम वाचून दाखवा आता ज्यांना येत असतील त्यांनी वाचली असतील ज्यांना नाही येत त्यांनी नाही ये वाचली पण त्यांनी असं काही स्पेसिफिक म्हणजे मला माहिती नाही की त्यांनी असं का केलं त्यांचा राग आहे की आम्हाला तुम्हाला मारायचं तर ते कुठलाही हेतू घेऊन मारू शकतात ना सो so, आपण स्पेसिफिकली नाही सांगू शकत की याच रिझनमुळे मारल्या कि किंवा कुठलं काय आता त्यांच्या डोक्यात काय हे आपण नाही सांगू शकत आता माझ्या वडील माझे वडील म्हणाले तुम्ही जे म्हणाल ते मी करतो पण तरी त्यांना मारलंच ना असे कितीतरी लोक असतील जे त्यांना म्हणले असतील की आम्ही काहीच केलं नाही तुम्ही आम्हाला का मारताय सामान्य लोकांना मारण्याचा हेतू काहीही असू शकतो त्याच्यावर आपण काहीच कमेंट नाही करू शकतो मध्ये एक सतरा वर्षाचा मुलगा होता त्यालाही गोळी लागली होती तोही गेला एक्झॅक्टली नाही माहिती कारण आम्ही आमच्याच गोष्टींमध्ये होतो प्रत्येक जण तिथे आक्रोश करत होता प्रत्येकाच्या फॅमिलीतला एक एक पर्सन म्हणजे एक कर्ता पुरुष गेलेला आहे तुम्हाला ते कपल तर माहिती असेल ते खूप सगळ्या न्यूज मध्ये ती मुलगी माझ्या शेजारी बसली होती सोळा एप्रिल ला आय थिंक लग्न झालं आणि तिचा नवरा नेव्ही मधला ऑफिसर होता ते तो सुट्टी घेऊन ते हनीमून करण्यासाठी फर्स्ट डे फर्स्ट का सेकंड डे होता त्यांचा आणि ही घटना त्यांच्यासोबत झाली तिचं असं म्हणणं होतं की तिचा नवऱ्याचे श्वास चालू होते पण आय डोंट नो पुढे उपचार करताना मे बी त्यांची डेथ झालेली असू शकते असं चालला त्यानंतर मी सांगितलं सर ह्याच्यावर ते खूप उंच आहे सर त्याच्यामुळे आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी आली त्याच्यानंतर ते, ते वर गेले असतील त्यांनी रेस्क्यू तिथे वर काय झालं काय आयडिया नाही बिकॉज मी तुम्हाला म्हणलं की मला चक्कर आली होती सो मधला जो एक तासाभराचा पार्ट आहे जोपर्यंत मला हॉस्पिटलला नेत होते सो तो मला नाही माहिती इंटरव्ह्यू दिलाय माध्यमांना त्यांनी वारंवार सांगितलं की साधारण मिनिटाचा कालावधी आणि ऍक्च्युली आम्हाला येणं सोपं व्हायचं कारण म्हणजे आमचा जो घोडेवाला पकडला होता म्हणजे तो जो माणूस होता त्याचं नाव मला सॉरी माहिती नाहीये आणि आठवतही नाहीये तो लोकल माणूस आहे तिथला आणि तो खूप चांगला होता तो आमच्या तिघींसाठी त्यांना कळलं की आमच्या दोन्ही पुरुषांना मारलंय तर आम्ही तिघीच उरलोय आमच्या परिवारातला तर तो पळून नाही गेला म्हणला की मॅडम हम आपको लेके आप हमारी सवारी हो तो आम्हाला तिघींना घोड्यावर माझ्या आई पडली तिला लागलं तिला उठता येत नव्हतं त्या सगळ्या परिस्थितीत त्यांनी तिला उचल उचललं तिला घोड्यावर बसवलं हो माझ्यासोबत ज्या काकू होत्या त्या पूर्ण रक्ताने एका साईडने भरल्या होत्या कारण त्यांच्या जे गणबोटे कौस्तुक गणबुटे होते त्यांचं जे काही रक्त होतं माझ्या वडिलांचं जे काही रक्त ते पूर्ण आमचं पूर्ण अंग रक्तानी वगैरे चिखलांनी पूर्ण भरलेलं होतं त्या ते वर्षी त्यांनी आम्हाला बसवलं घोड्यावर आणि तो तिकडनं आम्हाला आम, खाली आमच्या ड्रायव्हर पर्यंत घेऊन गेला की आप अभि देखो तक नेले की आऊ आणि आम्ही त्यांना म्हणलो पण की आमच्याकडनं पैसे द्यायचं राहिले कारण ते वडिलांनी आणि काकांनी डील केलं तर आम्हाला माहिती नव्हता हो की आमच्याकडनं त्यांना पैसे दिले गेले की नाही तर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचे एक पैसे राहिले असतील तर आम्ही देतो जायच्या आधी ते म्हणले नाही आम्ही देते आप क्या पैसो की बात हम ना बहुत बुरा आप के साथ हुआ है सो so, तिथल्या लोकांना म्हणजे ते रडत होते सोबत जो ड्रायव्हर होता फर्स्ट डे पासून तो मला म्हणजे जेव्हा आम्ही श्रीनगर एअरपोर्टला आलो जिकडनं आम्ही रिटर्न येणार होतो पुण्याला हॉल्ट फ्लाईट होती आणि तिथनं आम्ही रिटर्न येणार होतो तो माणूस माझा हात पकडून डसा रडत होता की सिस्टर हे क्या हो गया आपके साथ पण माझे वडील आणि ते जे एक कौस्तुभ गणबोटे होते त्यांचा त्या ड्रायव्हर सोबत हो हो आमचा दोनच दिवसात इतकं चांगलं ट्युनिंग जोडलं की तो अख्खा वेळ माणूस तो माझ्या सोबत होता म्हणजे मी त्याला म्हणलं की आपण हेल्प करू आप किधर मत जाव तो गेला नाही तो आजारी होता तरी तो अख्खा वेळ आमचा सोबत होता रात्र दिवस कुठेही मी त्याला मी त्याला म्हणलं की अभि गाडी निकालो तो गाडी काढत होता मी त्याला म्हणलं अभि उधर जाओ जाऊ ये लेख्याव तर सगळं माझ्यासाठी तिथे उभारण करत होता आज मी पुण्यात सकाळी माझ्या आई वडिलांना त्यांना सगळ्यांना घेऊन येईपर्यंत माझी जेव्हा एअरपोर्टला आमची फ्लाईट लाईन झाली तेव्हा मी फोन चालू केला तर पहिले मला त्याचे पाच मिस कॉल पडलेले दिसले तो रात्रभर तेव्हाही जागा होता कारण आमची ऑफ वेळेला फ्लाईट होती साडेतीनची फ्लाईट होती आणि आम्ही पोचणार पहाटे होतो तर त्याचा मला मी फैदा उतरल्यावर त्याला फोन केला की भाई हम पोहोच गए तो म्हणला की मुझे बहुत बुरा लग रहा है आज तो हॉस्पिटलाइज झाला कारण तो आजारी आज होता पण तरी तो आमच्यासाठी पळत होता म्हणजे माणूस की होती त्याच्यामध्ये म्हणून आम्ही त्याच्या मदतीने तिथे सर्वाईव्ह करू शकू मिलिटरीचा खूप सपोर्ट मिळाला आर्मीचा खूप सपोर्ट मिळाला म्हणून तिथून आम्ही सर्वाईव्ह करून इथपर्यंत येऊ शकू पण एक्चुअली तो खूप भीतीदायक प्रकार होता खूप भीती होती पुटून की कुठून कधी एक बुलेट येईल आणि ती आपल्याला फोडून लग जाईल सांगू शकत एवढीच अपेक्षा की माझे वडील माझे मित्र आहेत खूप चांगले तर आयुष्याचा प्रत्येक टप्पा असतो कष्ट केल्यानंतर माणसाचा एक घराला फळ लागण्याची जी वेळ असते त्या काळात माझ्या मित्राचा मृत्यू झालाय सरकारकडनं आम्हाला एवढ्याच अपेक्षा आहेत की माणूस तर गेलाय तो काय भरून निघणार नाहीये पण जास्तीत जास्त त्यांना कम्पेन्सेशन मिळावं जास्तीत जास्त भरपाई मिळावी याच्याबद्दल मी मित्र म्हणून तिच्या वतीने थोडस बोलतो कारण ती आज खूप लहान आहे बोलू शकत नाही आणि खूप खूप सकाळपासून प्रत्येकाला वारंवार प्रश्न विचारून आता ती थोडीशी एक तीन दिवस ट्रॅव्हल केल्यामुळे थोडी थकली पण आहे पण माझी सरकारला विनंती आहे की जास्तीत जास्त त्यांनी भरपाई धगड्या कुटुंबियांना द्यावी मी संतोषणावाले मित्र म्हणून आणि त्यांच्या परिवाराचे कुटुंबियांच्या वतीने मी सांगतो की त्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळाली कारण हा उमेदीचा काळ त्यांचा होता अनेक स्वप्न त्यांची राहिली होती पुढच्या दहा वर्षामध्ये जी पूर्ण करायची होती अनेक वेळा ते आसवरीचं लग्न करायचे आणि नंतर आपल्याला सेटल व्हायचे त्याला पुढे असं करायचंय बरंच प्लॅनिंग त्यांचं चालू असत आमच्या बरोबर मित्रांबरोबर ते कुठेतरी टप्प्यावर अर्धवट थांबलेलं आहे त्यामुळे तिच्या परमिशन मी तुम्हाला सर्वांना कुटुंबियासाठी भरपाईची मागणी करतो तीन दिवस ट्रॅव्हल करतो तिथे